जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनिजांनी माझ्या कडम मध्ये कळम मध्ये मी भाषण करण्याची गरज आहे काय हे दोन्ही वाद कुठे गेले ओमराजे कैलास या इकडे हे दोन वाद आहेत माझे आणि तुम्ही आहात त्याच्यामुळे मला वाटतं चॅनलवरती लाईव्ह दाखवत असाल दाखवता काय रे लाईव्ह दाखवता ना बरं दादा तुम्ही कॅमेरा सेट करून खाली बसला तर बरं होईल पाठीकडे तुम्ही पण बसा मी एवढ्यासाठी विचारलं लाईव्ह दाखवताय मला टी व्हीवरती चमकायचं नाही आहे मला संपूर्ण देशाला दाखवायचं आहे की निष्ठा कशाला म्हणतात आणि वाघ कोणाला म्हणायचं ही लढाई जी आता होते आहे ती लोकसभेची आणि विधानसभेची ही लढाई नुसती पक्षांची नाहीये ही वाघ विरुद्ध लांडगे तुम्ही कोण आहात बेइमानी विरुद्ध इमानदार तुम्ही कोण आहात गद्दार विरुद्ध निष्ठावान तुम्ही कोण आहात हे संपूर्ण महाराष्ट्राने ठरवायचं आहे की मी गद्दार आहे की मी निष्ठावान आहे मी वाघ आहे की मी लांडगा आहे मी इमानदार आहे की बे मी बेईमानी करणार आहे आणि ही गद्दारी ही बेईमानी ही उद्धव ठाकरेशी नाही शिवसेनेशी नाही तर ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राशी तुम्ही करणार आहात तुम्ही म्हणजे जे आपल्यात येणार नाहीत ते मी म्हणतोय जे इमानदारीच्या बाजूने राहणार नाहीत त्यांच्याबद्दल मी म्हणतोय आज महाशिवरात्र आहे आणि महिला दिन पण आहे हॉटेलमधनं निघताना तिन्ही पक्षाचे चारही पक्षाचे पाचही पक्षाचे म्हणजे शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी वंचित आम आदमी पार्टी सगळेच नेते आले होते कार्यकर्ते आले होते आणि महिलाही आल्या होत्या दोन शब्द बोलावे लागतातच मी बोलताना म्हटलं की महिला दिनाच्या शुभेच्छा आम्ही खरं कोणत्या तोंडाने द्यायच्या कारण मणिपूरमध्ये जे काय घडलं आहे आने आने ते आता बोलूही शकत नाही आपल्या पदक विजेत्या महिला कुस्तीगीर त्यांनी न्यायासाठी टाव फोडला त्यांची दखल कोणी घेतली नाही अनेक ठिकाणी आजही महिलांवरती अत्याचार होत आहेत आणि आम्ही आपल्या तुम्हाला कोरड्यामा आपल्या शब्दात शुभेच्छा द्यायच्या महिला देण्याच्या शुभेच्छा म्हणजे काय दिलं नेमकं मी काय त्यातनं आम्हाला तरी काय मिळतंय आणि तुम्हाला तरी काय मिळतंय म्हणून मी आज केवळ राज्यातलंच नव्हे तर तमाम आपल्या देशातल्या तमाम माझ्या माता भगिनींना हात जोडून विनंती करतो आहे काल तुळजाभवानीचं मी दर्शन घेतलं योगायोगाने इथे येताना कालीमातेचं मंदिर आहे मी महिलांना आज विनंती करतो आहे हात जोडून आम्ही संघर्षाला उतरलो आहे जगामध्ये एकमेव देश आपला असा आहे की जिला आपण आपली माता मानतो भारत माता महिला दिनाच्या शुभेच्छा जर द्यायच्या असतील तर भारत मातेला दिल्या पाहिजेत आणि त्या शुभेच्छा देताना आपण सगळ्यांनी आणि विशेष करून महिला माता भगिनीनी आता तुम्ही नुसत्या शुभेच्छा घेऊ नका तुम्ही आता महिषासूर मर्दिनीचं रूप धारण करा तुम्ही काली मातेचं रूप धारण करा आणि जो हुकुमशाह जी हुकुमशाही माझ्या भारत मातेला गिळायला निघाले त्या हुकुमशाहसुराचा नवीन महिषासूर असतो तसा हुकुमशाहसूर त्याला खतम करा तर आणि तरच महिला दिनाच्या काहीतरी शुभेच्छा आपण एकमेकाला म्हणजे आम्ही भाऊ म्हणून तुम्हाला आणि तुम्ही माता भगिनी म्हणून आम्हाला आशीर्वाद तुम्ही देऊ शकाल नाहीतर काय उपयोग आहे त्याचा जसं ओम राजे तुम्ही बोलत होतात कैलास तुम्ही बोलत होतात आणि कैलास तुम्ही तुमची आता मस्करी नाही करत पण अध्यक्ष महोदय ही बोलायची सवय सोडू नका कारण उद्या पण तुम्हाला ते बोलायचंच आहे वर्षानुवर्ष बोलायचं आहे आणि ओम राजे तुम्ही सुद्धा उद्या तर आपलंच सरकार दिल्लीमध्ये येत आहे येणारच आणणारच आणावंच लागेल कारण तुम्हाला आता तुम्ही ओमराजे काय करतायत कैलाश भाऊ काय करतोय तुम्हाला माहित आहे अगदी समाजाचे विषय असतील शेतकऱ्याचे विषय असतील एक तरी मला सांगा गद्दार तर सोडूनच ते गद्दारच आहेत पण जे त्यांचे मंत्री अगदी मी नाव घेऊन बोलायचं तर भारतीय जनता पक्षाचे मंत्री जे महाराष्ट्रातून तिकडे गेलेले आहेत त्यांनी कधीतरी समाजाबद्दल जसं आरक्षणाबद्दल आपला ओमराजे बोलले तिकडे तसं आणि शेतकऱ्यांबद्दल कधीतरी मोदींच्या समोर तोंडाची म्हणजे दातखिळ उचकटून त्यांनी काय बोललेत का ते काय म्हणून आम्ही तुम्हाला पुन्हा निवडून द्यायचं गेल्या वेळेला युती होती ठीक आहे आज ते त्यांनी एक नवीन सुरू केलंय की हा उद्धव ठाकरे हा पक्षप्रमुखच नाही हे कशाला जमलेत माझ्याकडे काय जा अमित शहाना विचारा काल परवाकडे येऊन गेले बोलवा त्यांना इकडे आणि इथे मुलं माळे बसले तिथपासून अगदी माझ्या आजोबांच्या वयाचे सुद्धा कोण असतील त्यांना विचारा शिवसेना कोणाची आणि पक्षप्रमुख कोण विचारा पण ज्या गृहमंत्र्याला देशाच्या गृहमंत्र्याला छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव हे नामांतर कोणी केलं हे माहिती नाही ते म्हणा आम्ही केलं दहा वर्ष आम्ही तुमच्या सोबत होतो देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हाही आम्ही तुमच्यासोबत होतो का नाही केलं तेव्हा तुम्ही नामांतर पण हा असा गृहमंत्री ज्याला घरामध्ये काय चाललंय ते माहिती ुश न्यूज युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा